मांडका नगर तेथे नांदे लक्ष्मणगीर, नित्य लक्ष्मी वास करी बाबा कृपे करुनिया. बाबाच्या पवित्र या दरबारामध्ये श्री संत लक्ष्मणगिरी महाराज संस्थान मांडका यांच्या संकल्पनेतून 1 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी शेष नागेश्वराचं मंदिर या मांडका नगरीमध्ये भव्य दिव्य स्वरूपात होणार आहे. आणि त्या मंदिरामध्ये अनेक प्रकारचं म्हणजे भुयारघर आणि भुयाराघरामध्ये त्या ठिकाणी शेष नागेश्वर भगवंताची त्या ठिकाणी ती मूर्ती राहील. भुयार घराच्या वर आल्याच्या नंतर त्या मंदिरामध्ये म्हणजे त्या परिसरामध्ये अनेक जे सकल संत असतील, ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, त्या गोरोबा काका, तुकोबाराय महाराज, संत गजानन महाराज, अशा अनेक प्रकारच्या त्या ठिकाणी सकल संतांच्या मूर्त्या त्या ठिकाणी राहणार आहेत. असं भव्य दिव्य स्वरूपाचं मंदिराचं काम हे श्री संत लक्ष्मणगिरी महाराज संस्थान मांडका यांच्या संकल्पनेतून होणार आहे. तरी या मंदिराकरता ज्यांनाही सढळ हातानं मदत करायची असेल, काही दानधर्म या मंदिराकरता आपल्याला करायचं असेल ते करू शकता. या मंदिरावरती ज्यांनी ज्यांनी काहीतरी दिलं असेल या मंदिराकरता त्यांचं नाव त्या मंदिराच्या फलकावरती त्या ठिकाणी पाठीवरती राहील. सुंदर भव्य दिव्य मंदिर हे श्री क्षेत्र मांडका या गावात होणार. धर्मकार्यामध्ये तनमन धनानं आपल्या सदर हातानं देणगी साहित्य दान आपण करू शकता. जोपर्यंत मंदिर दात आहे ना तोपर्यंत देणाऱ्या दात्याचे नाव भिंतीच्या फलकावर अजरामर राहील. आणि आपल्याला जर संपर्क करायचा असेल मंदिरासाठी काही आपल्याला दान धर्म त्या ठिकाणी करायचा असेल तर हा नंबर त्या ठिकाणी आहे 8888348003, या नंबरवरती संपर्क करायचा आहे. रामकृष्ण.
रामकृष्ण.